आदिवासी ठाकर समाजाचा मसिहा दिपक पथवे. akole मतदारसंघाची ओळख ही आदिवासी दुर्गम तालुका अशी आहे. याच आदिवासी तालुक्यातील बहिरवाडी या छोट्याशा गावात दीपक यशवंत पथवे यांचा जन्म झाला. घरात अठरा विश्व दारिद्र्य असताना अतिशय जिद्दीनं मोलमजुरी करून दीपक पथवे यांनी पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. स्वतः पदवीधर असल्यानं आदिवासी ठाकर समाजाला पुढे घेऊन जाण्याचा नेहमीच त्यांचा प्रयत्न राहिला. सह्याद्री आदिवासी ठाकर समाजाचे अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत असताना ठाकर समाज एकत्र आणण्यासाठी त्यांची नेहमीच मोठी धडपड सुरू असते. दीपक पथवे यांनी स्वतःच्या गावात सर्व समाजातील तरुणांना, वयोवृद्धांना एकत्र करून विकास कामांमध्ये हातभार लावला. संजय गांधी निराधार समिती आणि शालेय व्यवस्थापन समितीवर पाच वर्ष काम करत असताना अनेक महत्त्वाची प्रलंबित कामं त्यांनी मार्गी लावली. समाजातील गरीब होतकरू लोकांना कोणतीही अडचण आली तरी दीपक भाऊ तन मन धनाने मदत करतात. तसंच दिवाळी सणानिमित्त गोरगरीब बांधवांना फराळ वाटपही मोठ्या आस्थेनं ते करतात. जागतिक आदिवासी दिन, शिवजयंती, आंबेडकर जयंती या महापुरुषांप्रती त्यांना मोठा आदरभाव आहे. त्यामुळं हे तीनही कार्यक्रम मोठ्या जल्लोषात ते साजरे करतात. दोन हजार एकोणीसला विधानसभा निवडणुकीत त्यांनी आमदारकीसाठी नशीब आजमावलं, पण त्यांना यश आलं नाही. मात्र आता झालेल्या विधानसभा निवडणुकीत दीपक पथवे यांनी किरण लहामटेंना जाहीर पाठिंबा दिला आणि त्याचाच परिपाक म्हणून आमदार लहामटे पाच हजार मतांच्या फरकानं निवडून आले. प्रसंग सुखाचा असो की दुःखाचा, रात्री अपरात्री कधीही मदतीसाठी तत्पर असणारा नेता म्हणून दीपक पथवे यांची ओळख आहे. आज दीपक भाऊंचा वाढदिवस असून त्यांना पुढील राजकीय सामाजिक जीवनासाठी आभाळभर शुभेच्छा. शब्दांकन व संकलन मयूर भालेराव, akole times.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे.
महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.